नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. 2024 हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा 2024 सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. 12 राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा 2024चं राशी भविष्य. जाणून घेऊयात Dhanu राशीचं 2024 सालचं राशी भविष्य. 2023 साल Dhanu राशीच्या व्यक्तींना अनेक गोष्टीमध्ये प्रतीक्षा करायला लावणारं असं गेलेलं आहे. तर 2024 Dhanu राशीच्या व्यक्तींसाठी सनई चौघडे आणि सेलिब्रेशनचं असणार आहे. याचं कारण पराक्रम स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहेत वर्षभर, सुखस्थानामध्ये राहू आणि करिअरच्या स्थानामध्ये केतू विराजमान असून वर्षारंभी बुद्धीच्या स्थानामध्ये बृहस्पती जो बुद्धीचा कारक आहे तो विराजमान आहे. त्यामुळे Dhanu राशीच्या व्यक्तींसाठी 2024 हे वर्ष उत्तम प्रकारे त्याची सुरुवात होणार आहे. Dhanu राशीचं भविष्य 2024च्या अनुसार या वर्षात तुमच्या घरी धार्मिक शुभकार्य पार पडतील, तुमची प्रवृत्ती सुद्धा धार्मिक अशी होईल. तुमच्या घरी समारंभ साजरे करण्याचा हा काळ आहे. असं असलं तरी एखाद्या कौटुंबिक सदस्याच्या वागणुकीचा तुम्हाला त्रास या वर्षी होऊ शकतो, पण त्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याची मात्र तुम्हाला यावर्षी गरज आहे. अशा वेळी तुमच्या आहार विहाराच्या सवयींवर लक्ष ठेवणं तुम्हाला आवश्यक आहे. Dhanu राशीचं राशी भविष्य जे आहे ते असं सांगतंय की या काळात तुम्ही काळजीपूर्वक वाहन चालवणं अतिशय आवश्यक आहे. प्रेम प्रकरणासाठी सुद्धा हा कालावधी अतिशय अनुकूल आहे. तुम्हाला चांगली नोकरी या वर्षामध्ये मिळू शकेल, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती हास्य निर्माण होईल. असं असलं तरी कष्ट आणि जबाबदारी ह्याच्यात सुद्धा मित्रांनो वाढ होणार आहे, त्यामुळे तयार राहा. याचप्रमाणे या वर्षात तुम्हाला आर्थिक लाभ, नोकरदार व्यक्तींना पगार वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. अनेक चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये या वर्षात घडतील, त्यामुळे हा आनंद साजरा करण्याचा असा काळ आहे. शिक्षणासाठी हा अत्यंत अनुकूल असलेला काळ आहे, पण 2024च्या उत्तरार्धामध्ये काही समस्या उद्भवू शकतात, कारण राशी स्वामी तुमचा जो आहे तो रोगस्थानामध्ये जाईल उत्तरार्धामध्ये. धनुराशीच्या भविष्यानुसार या वर्षाबाबत तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी काहीतरी विशेष करून दाखवणार आहात. तुम्हाला नवीन ऊर्जा मिळाली आहे असं इतरांना सतत वाटत राहील. नोकरीमध्ये बढती होण्याची सुद्धा खूप शक्यता आहे. लोकांमध्ये किंवा लोकांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल आणि तुमच्याविषयी असलेला आदर आणि सन्मान जो आहे तो त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. तुम्हाला खर्च करताना मात्र हात थोडासा आखडता घेण्याची गरज आहे. एकंदरच हे वर्ष संमिश्र स्वरूपाचं पण चांगलं आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे वर्ष सकारात्मक राहील. आता 2024 साली उपासना कोणती करायची आहे? प्रतिकूलतेवर मात करण्यासाठी उपासना करणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यामध्ये विशेषतः दत्तगुरूंची उपासना धनुराशीच्या व्यक्तींनी या वर्षात करायची आहे. विशेष करून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप असेल किंवा श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणाचा जास्तीत जास्त संख्येमध्ये तुम्ही जप करा किंवा नवनाथ भक्तिसार या प्रासादिक ग्रंथाचं वाचन तुम्ही करू शकता, पारायण पद्धतीने वाचन करू शकता किंवा नवनाथ भक्तिसाराच्या फक्त 40व्या अध्यायाचं पठण सुद्धा दररोज करून नाथांची दत्तगुरूंची कृपा आपण संपादन करून घेऊ शकता. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य 2024 सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.